विरोधी पक्षाद्वारे आणलेल्या या अंतिम आठवडी प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आज या महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर बोलताना विरोधी पक्षाने अनेक अनेक आरोप लावले, परंतु या सर्वांना उत्तर देण्यासाठी एकच प्रवा-, प्रश्न पुरेसा आहे अध्यक्ष महोदय, की जर या महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था इतकी गंभीर आहे तर देशात सर्वात जास्त एफ डी आय, सर्वात जास्त औद्योगिक गुंतवणूक ही महाराष्ट्रात का होत आहे? आणि या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या निमित्ताने, या अधिवेशनाच्या निमित्ताने अनेक चांगले निर्णय महायुतीच्या सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात केलेत, अनेक चांगले कायदे केलेत. मग तो अंमली पदार्थाच्या विरुद्धचा कायदा असेल, गोहत्या विरुद्धची, अ, सुधारणा असेल, त्याला मोका अंतर्गत शिक्षा देण्याचा विषय असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचा कायदा जो दूरगामी असा कायदा राहणार आहे, त्याच्यामुळे जो देशाच्या आणि राज्याच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा कायदा आहे, तो म्हणजे विशेष जनसुरक्षा कायदा. हा कायदा ज्यावेळी या विधानसभेत पारित झाला तर हा कायदा खऱ्या अर्थाने ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं, ज्यांनी आयुष्य वेचलं, या देशामध्ये लोकशाही मूल्य ता-, स्थापित झाले पाहिजे, संविधानाची निर्मिती झाली पाहिजे, त्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं आणि जे सशस्त्र दलातील, पोलीस दलातील जे लोक आहेत, ज्यांनी या, ज्यांनी या, अ, माओवाद्यांच्या विरुद्ध आपलं आयुष्याचं बलिदान दिलं, असे सर्व लोक, असे सर्व कुटुंब, असे सर्व आणि त्यांच्या वेदना या त्यांना हे विधेयक म्हणजे एक प्रकारे श्रद्धांजली अध्यक्ष महोदय.
ही दोन इकडे एक आहे. दोन नाही एक, इकडे दोन आहे, इकडे एक आहे. ती आधी दिली बाबाजी काळे. इकडं दोन, इकडे एक दिलंय,
खरं तर हे विधेयक एक मताने या वि-, या विधानसभेमध्ये पारित व्हायला पाहिजे होतं अध्यक्ष महोदय, पण दुर्दैवाने हे बहुमताने पारित झालं.
तसंच दिलंय.
लोकशाही आणि संवैधानिक संस्था न मानणाऱ्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्सवर कारवाई करणे हा एक या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे आणि माओवाद्यांच्या पासनं समाजाचं संरक्षण करणं यासाठी या कायद्याचा उद्देश आहे. माओवादी असतील अध्यक्ष महोदय, मा-, माओवाद्यांचं लक्ष काय आहे, त्यांना काय मिळवायचं आहे? माओवादी हे राज्याच्या आणि देशाच्या सामाजिक व्यवस्थेवर एक गंभीर असं संकट आहे अध्यक्ष महोदय. माओवाद्यांचा उद्देश काय आहे, त्यांचं संविधान काय आहे, हे आपला अध्यक्ष महोदय तीन मिनिटं सुद्धा झाले नाहीत. मी अतिशय गंभीर विषयावर बोलतोय, आपण, आपण मी अतिशय गंभीर विषयावर बोलतोय
तीन मिनिटांनाच वाजवली. बोला ना, बोला बोला, पण तीन मिनिटालाच वाजवली.
अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ज्या माओचा आपण उल्लेख करतो तो माओ म्हणतो की political powers come out through the barrel of gun, म्हणजे violence of threat is the only source and guarantor of political power. दहशतीच्या जोरावर पॉलिटिकल पॉवर मिळणं हे माओचं तत्वज्ञान आहे आणि तेच या देशातल्या माओवाद्यांना मिळवायचं आहे. अध्यक्ष महोदय, या समाजामध्ये अनेक माओवादी समर्थक आहेत आणि लोक कला मंचाच्या माध्यमातनं, प्रबोधन करणे हा यांचा उद्देश नाही आहे, तर पॉलिटिकल पॉवर मिळवणे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाच्या लाल किल्ल्यावर लाल झेंडा लावणे हे यांचं एक महत्त्वाचं लक्ष आहे.
शेवट शेवट.
आणि त्यासाठी मग सशस्त्र कारवाया असतील, या देशातला कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती निर्माण करणं करायचं असेल, या देशाचा इतिहास असेल, सांस्कृतिक मूल्य असेल, त्यांच्या हानीचा विषय असेल किंवा या देशाचं जे सोशल फॅब्रिक आहे त्यांना नुकसान पोहोचवण्याचं काम या अर्बन नक्सल्सकडनं आणि माओवाद्यांकडनं होत आहे. एकीकडे जंगलामध्ये सशस्त्र कारवाया करायच्या आणि त्यांना लॉजिस्टिक सपोर्ट हे अर्बन नक्सल्सच्या माध्यमातून शहरी माओवाद्याच्या माध्यमातून मिळवून द्यायचं, ही यांची कार्यपद्धती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या अर्बन नक्सल्स असलेल्या संघटनांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांचं बॅकबोन ठेचून काढलं पाहिजे, यासाठी हा कायदा आणण्यात आला आहे अध्यक्ष महोदय. आणि या कायद्याच्या माध्यमातून मला खात्री आहे की जे माओवादी आणि त्यांचे समर्थक समाजातल्या सर्व क्षेत्रामध्ये आहेत, मग ते भारत जोडो अभियान असेल आणि भारत जोडो अभियानाच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये जे माओवादी समर्थक आहेत ते असतील. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मागणी करायची आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये या विधानसभा निवडणुकीमध्ये अध्यक्ष महोदय, भारत जोडो अभियानाचा काय संबंध हा अर्बन नक्षलिझमची आहे, या संदर्भात याच सभागृहात माननीय मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं आहे.
तुमच्या ह्याच्यात बोला तुम्ही, तुम्ही तुमच्या ह्याच्यात बोला, बसा. तुमच्या ह्याच्यात बोला तुम्ही, तुम्ही बसा, बोला
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सभागृहात या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री यांचं निवेदन आहे की भारत जोडो अभियानामध्ये अर्बन नक्सल्स घुसलेले आहेत.
बोला, तुमच्या ह्याच्यात बोला तुम्ही,
याच सभागृहात या सभागृहात रेकॉर्डवर आहे रेकॉर्डवर आहे. आणि माझं हेच म्हणणं आहे की या भारत जोडो अभियानाचे जे अर्बन नक्सल्स आहे त्यांचा या देशाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, या देशाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, या राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय रोल होता? ही राज्याची निवडणूक किंवा या देशाची लोकसभेची निवडणूक मॅनिप्युलेट करण्याचा कशा पद्धतीने यांनी प्रयत्न केला हे समाजासमोर आलं पाहिजे.
तुमच्या ह्याच्यात बोला तुम्ही, बसा.
आणि फक्त फक्त जंगलातील माओवाद्यांचा नायनाट करून होणार नाहीत, तर त्यांचा प्रचार, त्यांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे, त्यांचं त्यांना लॉजिस्टिक पुरवणारे, त्यांचे जे बॅकबोन्स आणि त्यामागून आपला राजकीय एजेंडा चालवणारे भारत जोडो अभियानामध्ये शिरकाव केलेले जे अर्बन नक्सल्स आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
बाबाजी काळे देतो, बाबाजी काळे राहिला लय वेळ झाला, बाबाजी काळेला घेऊ तर राहिला चिठ्ठी पाठवते सर.
अध्यक्ष महोदय, हा विधेयक मला खऱ्या अर्थाने या देशाच्या इंटरनल सिक्युरिटीसाठी एक अत्यंत महत्त्वाचं असं हे विधेयक आहे आणि या विधेयकाच्या माध्यमातून आपण आपल्या भविष्यातल्या पिढीला एक सुरक्षित असं जीवन, सुरक्षित असं भविष्य देऊ शकू हा विश्वास आहे. त्यासाठी मी या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्ताने या महायुती सरकारचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबाजी काळे, बाबा.